हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे बीटचं पराठा, अगदी झटपट आणि टेस्टी. चला तर मग आज बीट बीटाचं कसं पराठा करायचं आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अगं बीट आणलेलं आहे मार्केटमधनं आणि चला तर मग आता त्याचे साले काढून घेते. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता त्याचे साल काढायला घेते आणि पौष्टिक पण आहे. आणि आता हे जे साल काढून घेते. चला तर मग आता माझे साल पण काढून झालेलं आहे. हे बघा, साल माझे काढून झालेलं आहे बीटचं बीट. आणि त्याचं आता बारीक बारीक तुकडे करून घ्या. चला तर मग तुकडे करून झालेलं आहे. मी को मिरची, जिरं जिरं घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेलं आहे. आणि आता तुकडं पण केलेलं आहे बीटचं. आणि आता मिक्सरला लावते. आता मिक्सरला मी बीट घातलेलं आहे आणि जिरं, मिरची, आलं, कोथिंबीर घालून घेत आहे. आता मिक्सरला फिरवून घेते मी आणि थोडं पाणी घालून घ्या आणि फिरवून घ्या, झालं. चला तर मग आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि बीटचं मिक्सर लावून झालेलं आहे. मसाला माझा बारीक झालेला आहे, मीठ पण बारीक झालेलं आहे. हे बघा, आता मी त्या पिठात घालून घेते. आणि त्याला आता एक जीव करून घ्या. आणि आता बघा मळून झालेलं आहे माझं बीटचं मळून झालेलं आहे. आणि आता त्याला तेल लावून घ्या. मळून झाल्यानंतर तेल म्हणजे हाताला न चटकायला पाहिजे. पीठ आणि बीट बीट घातलेलं ते नाही चिटकायला पाहिजे गव्हाचं पीठ हाताला, म्हणून जरा तेल लावायचं म्हणजे सॉफ्ट राहते, छान राहते. ते आता मळून झालेलं आहे माझं. बघा किती कलर लाल झालेला आहे. अगदी पौष्टिक आहे बीटचं पराठा, नक्की खावावं. महिन्यातून एक ते दोन वेळा करावं, पौष्टिक आहे. लहान मुलांना टिफिनला वगैरे देत जावा. आता मी बघा गोळे करून घेत आहे. अशा प्रकारे मी गोळे करून घेत आहे. चला तर मग आता माझे गोळे पण करून झालेले आहे आणि आता मी लाटायला घेते. चला तर मग आता मी पराठा लाटायला घेते. हे बघा घेतलेलं आहे लाटायला. बीटचा पराठा खूप साधं सोपं आहे, काही अवघड नाही आहे.
तुम्ही बीट जरा खिसूनसुद्धा घातलं तर बी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. खरं खिसण्यापेक्षा मिक्सरला लावलेलं सगळं पौष्टिक आहे, चांगलं असते. अशा प्रकारे हलक्या हलक्या हाताने चांगलं त्याला लाटून घ्या आणि वरनं जरा दिसायला चांगलं म्हणून तीळ घालून घ्यायचं. आणि बीटचं पराठा नक्की कुणाला कुणाला आवडते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कसं वाटलं ते पण मला नक्की कळवा. अगदी तुपासोबत तुम्ही दहीसोबत तुम्ही पराठा खाऊ शकताय. आता खाली खालचं आणि वरची बाजूला मी तीळ लावून झालेलं आहे माझं. आणि आता पराठा मी बघा आता सॉफ्ट हळूहळू मी लाटून घेत आहे. अगदी साधं सोपं आहे, काही अवघड नाही आहे. चला तर मग आता मी लाटून झालेला आहे माझा पराठा. आणि आता मी गॅसवर तवा ठेवते आणि आता पराठा बीटचा पराठा मी आता घालून घेते. आता त्याला चांगलं भाजून घ्या पराठ्याला. खालची वरची बाजू चांगली व्यवस्थित भाजून घ्या, तेल वगैरे लावून घ्या. तूप वगैरे असलं तर तूप पण लावू शकताय तुम्ही. हे बघा, हे बघा माझा पराठा मी कसं भाजत आहे, मऊसूद झालेला आहे, छान झालेला आहे. हे बघा. चला तर मग आता भाजून झालेला आहे माझा पराठा. हे बघा अशा प्रकारे तुम्ही भाजून घ्या. बीटचा पराठा कोणाला कोणाला आवडते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि चला तर मग आता माझं तयार झालेला आहे बीटचा पराठा, अगदी टेस्टी आणि हेल्दी आणि पौष्टिक पण आहे. चला तर मग दोन पराठा माझं पर करून झालेला आहे. दही पण मी काढलेलं आहे, दहीसोबत खायला खूप हेल्दी आणि नाश्ता माझा सकाळचा नाश्ता हेल्दी तयार झालेला आहे बीटचा. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, विसरू नका. आणि आणि खूप छान केलेलं आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करा, काही अवघड नाही, अगदी साधं सोपं आहे. हे बघा अशा प्रकारे माझा पराठा झालेला आहे, मऊसूद झालेला आहे. बाय.